माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
निवडणूक आयोगाच्या आदेशानुसार यंदा solapur जिल्ह्यातील व solapur व माढा लोकसभा मतदारसंघातील एकूण तीन हजार सहाशे अठरा मतदान केंद्रांपैकी एक हजार आठशे चाळीस केंद्रांवर C C T V webcasting बसवले जाणार आहेत. या प्रत्येक केंद्रावरील हालचाल जिल्हाधिकाऱ्यांसह थेट निवडणूक आयोगालाही पाहता येतील अशी व्यवस्था त्या ठिकाणी करण्यात आली आहे. लोकशाहीचा उत्सव शांततेत व निर्भयपणे वातावरणात पार पडावा यासाठी पोलिसांसह जिल्हा प्रशासनाची तयारी अंतिम झाली आहे. पोलिसांसह राज्य उत्पादन शुल्क व जिल्हा प्रशासनाची भरारी पथके, सीमेवरील पथकांसह इतर पथकांचे दौरे वाढले आहेत. शहराच्या तुलनेत ग्रामीणमध्ये बाहेरून पोलीस बंदोबस्त मागवला जाणार आहे. दरम्यान निवडणूक पारदर्शकपणे पार पडावी, कोणत्याही केंद्रावर अनुचित प्रकार घडणार नाही याची खबरदारी घेतली जाणार असून त्या अनुषंगाने solapur जिल्ह्यातील पन्नास टक्के मतदान केंद्रावर वेबकास्टिंग यंत्रणा बसवली जाणार आहे. तसेच निवडणूक काळात व्हिडिओ चित्रीकरण करण्यासाठी दोनशे अठरा व्हिडिओग्राफर आणि इतर हालचालींवर लक्ष ठेवण्यासाठी चारशे चोपन्न सूक्ष्म निरीक्षक व तीनशे सहासष्ट क्षेत्रीय अधिकारी देखील नेमले आहेत. तक्रारदाराने तक्रार केल्यास शंभर मिनिटात त्या ठिकाणी प्रशासनाची कारवाई होईल असा विश्वास देखील जिल्हाधिकाऱ्यांनी व्यक्त केला आहे. कोणत्याही राजकीय पक्षाच्या उमेदवाराने, नेत्याने तसेच पदाधिकाऱ्याने आचारसंहितेचा भंग केल्यास त्याच्याविरुद्ध I P C कलम एकशे अठ्ठ्याऐंशी नुसार पोलिसात गुन्हे दाखल होतो. जिल्हा प्रशासनाचे अधिकारी देखील या संदर्भात गुन्हा थेट दाखल करणार आहेत. आचारसंहितेचे एकदा उल्लंघन केल्यास नोटीस बजावली जाईल, पण त्यानंतरही आचारसंहिता भंग केल्यास संबंधितांवर गुन्हा दाखल होईल असे स्पष्ट करण्यात आले आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.